आप्पा वळकुंदे आणि शुभम दुधाळ. एक नंबरच्या कुस्तीसाठी निकाली कुस्ती झाली की या माळशिरस तालुक्याचे आमदार साहेब उत्तमरावजी जानकर साहेब यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. एक नंबरच्या कुस्तीसाठी निकाली कुस्ती झाली की दादाकडून बक्षीस घेऊन जायचे. आणि इकडे नाथा पवारची कुस्ती चालू आहे.
धन्यवाद आप्पासाहेब. या कुस्ती क्षेत्रातलं खऱ्या अर्थानं दैवत म्हणून ओळखलं जाणार तर शाहू राजाच्या विचाराची विचारधारणा डोकीवरती घेऊन आज कुस्ती क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे रावसाहेब आप्पा मगर अनेक घेण्यासारखा यांच्याकडून नवीनांना बरंच आहे, कारण स्वतः साक्षात हजर असो मारुती माने असतील, विष्णुपंत सावर्डे असतील, युवराज पाटील, महाबली सतपाल असतील आणि रुस्तम हरिश्चंद्र बिराजदार मामाचा तर जवळून प्रवास स्वतः अगदी पेटीला पेटी लावून आणि अशी मंडळी आज या ठिकाणी लाभलेली आहेत. तर ओ तीन कुस्त्या बैठ्या स्थितीत आहेत आणि सर्वांची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे आणि शांतता आलेली आहे. आप्पानं कब्जा घेतलेला आहे. दत्तानं पलीकड दत्ता भैया जरा फिरत राहा. इकडे अविनाशनं कब्जा पवार पैलवानचा घेतलेला, पलीकड मोहीन आक्रमक झालेला आणि 3 पंच 3 कुस्त्या. हो, कुस्ती करा, खेळ वृत्तीनं कुस्ती करा.
अतिशय सुंदर कुस्त्या, 3 कुस्त्या आणि 3 पंच. अतिशय सुंदर आणि देखणं नियोजन. जिथं जिथं कुस्ती मैदान तिथं तिथं बजरंगबली उपस्थित असतो.
इकडे कब्जा घेतलाय गावडे पैलवांना आणि उठून जाण्याच्या प्रयत्नात नाथा पवार. दरम्यान कुस्ती कडेला. तिथं जाणकार पंच म्हणून आहेत मोठे दत्ता मगर. पंचाचा निर्णय अंतिम आहे. कुस्ती होत नसेल तर कुस्ती उठवून लावण्याचा अधिकार पंचाचा आहे, न्यायदेवतेचा आहे. इकडं शिंदे वस्ताद न्यायदेवतेच्या भूमिकेत, सॉरी मगर वस्ताद न्यायदेवतेच्या भूमिकेत, इकडं दत्ता मगर वस्ताद न्यायदेवतेच्या भूमिकेत, तिकडं शुभम धुळेचा कब्जा घेतलाय आप्पा पहलवांना, इकडं दत्ता बोडरेचा कब्जा घेतलाय मोहीन पटेलना. आता कुस्ती मैदान शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. एकदा जय बजरंगबलीचा जयघोष करूया, हनुमंतरायाचा जयघोष करूया. देवाचं नाव घेतल्यावर काय होतं? नामा परितत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाऊ नको, नाम कीर्तन साधन भय सोपे, जळतील पापे जन्मा जन्मांतरीचे. तरली तरती हा भरवसा, नामधारकाचा ठसा. देवाचं नाव घेतल्यावर तरलेत आणि तरतात ही. एकदा सर्वांना विनंती आहे, बजरंगबलीचा जयघोष करूया, एकदा मोठ्यानं जयघोष करूया. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. अवघाची रंग एक झाला, रंगे रंगला श्रीरंग. जिथं जात गोत कुळ पात तिथं पाहिलं जात नाही. आपल्या मांडीला मांडी लावून सर्वजण इथं उपस्थित आहे. यहाँ कोई या अली कह के आता है तो कोई बजरंग बली कह के आता है. मस्जिद मंदिर नाम अलग है, दोनों का मतलब एक है. हिंदू मुस्लिम सिख ईसाई हम सब है भाई भाई. असं खेळीमेळीत वातावरणात हे कुस्ती मैदान संपन्न होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना कोणी बळ दिलं? मगर पैलवान.
अतिशय सुंदर कुस्त्या घेतले, खट्टा आणि काटा कुस्ती मैदान बघावं तर मगराचं निमगावला, ज्या गावचं नाव लौकिक अखंड maharastra त नव्हे तर भारतात आहे. घरोघरी पैलवान असलेलं गाव म्हणजे मगराचं निमगाव. या पुण्यवान भूमीत संत ज्ञानेश्वराच्या ज्ञानाने छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पराक्रमाने, महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वाने पदस्पर्शाने पावन झालेल्या कुस्ती दरम्यान कडेला गेलेली आहे. अनेक थोर युग पुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पावन भूमीत हे ऐतिहासिक कुस्ती मैदान संपन्न होते.
पंचांना समज दिल्याप्रमाणे कुस्ती करा. पंचाचा निर्णय सर्वांनी मानायचा. सुरुवातीला पंचाने जी समज दिली असेल त्या पद्धतीने असू दे. कसं आहे, कणका निर्णय ठेवावं. मोईनं कब्जा घेतलेला आहे दत्ताचा. दत्ता खालून निघण्याच्या विचारात तिथं रक्षकची पोषण घेतोय. अस्सल पैलवान असलम काजीचा भाचा आणि चकर गर गर फिरायला लागलं. पलीकड शुभम आणि अप्पा, नाता आणि अविनाश, दम कसाची कुस्ती, ज्याचा बँक बॅलन्स त्याचा चेक वाटणार आहे. हो, पैलवान कुस्ती करायची आहे. पंचाने बोलत राहायचं आणि गती द्यायची आहे. शबास, दोघांसाठी टाळ्या करा बरं एकदा. वा, किल्ली तोडून दत्ता बोडरे निघून गेलेला आहे. तेवढा सावध आहे मोईन पटेल. कमी दिवसात जास्त प्रगती केलेला मोईन पटेल आणि अनुभव सिद्ध दत्ता बोडरे. गाठ पडली ठका ठका. कोण कोणाला ठकावतय ती बघू. याच्यासाठी रोज कुस्ती मेहनत करावी लागते बाबा हो. कुस्ती काय तेवढी सोपी राहिलेली नाही, नाहीतर सगळेच पैलवान झाले असते. रोज कुस्ती मेहनत करत ते मरणाची. तर आणि तीन कुस्त्या नाता आणि अविनाश, आप्पा आणि शुभम, तर दत्ता आणि इकडं मोईन अशा कुस्त्या चालू आहेत. दम खसाची कुस्ती चालू आहे. तगड्या कुस्त्या आणि तगडं मैदान. अख्खी आणि रेखीव तब्येती आहे. ऋषीमुनी गुणवंत होते पण बलवंत नव्हते, म्हणून श्रीरामाला अवतार घ्यावा लागला आणि कुस्ती बरोबर आहे. आप्पा आणि शुभम कुस्ती बरोबर आहे. दोघांसाठी एकदा टाळ्या करावं. वा, कारण कुस्ती आहे. वाघासारखी दोन्ही पोरं लढली, पडला का पाडला त्याच्या पक्षी लढला कसा. बस पटावर पट चालू झाला. मोईन आणि दत्ता जरा कुस्ती करावं, गती घ्या भाऊ. maharastra त तुमचं नाव आहे आणि उद्याच्या फलकावरती maharastra केसरी आणि हिंद केसरी तुमच्याकडून आशा आहे. हो, जबरदस्त कुस्तीचं मैदान सुरुवातीपासून ती शेवटपर्यंत, कारण रोज कुस्तीच्या बाजारात ही मंडळी. गहाळ पडू नका, आत घ्या. खेळ वोशाची गाडी निघाली, छोटे पैलवान गाडीकर जावा.
चला तर असल्या चला नाता चला सेंटरला आणि अविनाश चला हो. विराजभाऊ दोन्ही पैलवानला गती द्या. नाता चल बाळा, अखंड कुस्ती करा. आणि पुन्हा कुस्तीला प्रारंभ झालेला. दम खसाची कुस्ती, पुन्हा समोरासमोर कुस्ती आणि हाजीर तो वजीर. शबास, आक्रमण अते वा, लढण्याची आईट आणि ठप बघा. एकरी पटाचा सूर मारलेला आहे, पण तेवढा सावध आहे प्रतिस्पर्धी. नाता पवार म्हणतात त्याला. शबास आहे. माणसांना समाज दिल्याशिवाय पैलवांना कुठल्या घाळ पडायच नाही. अखंड कुस्ती करायची आहे, न थांबता कुस्ती होणार असा होणार आहे. हो, एक जबरदस्त कुस्ती मैदान आणि वादळापूर्वीची शांतता. मारुती माने आणि विष्णुपंत सावळे असे चिखल्या मारुती झाले होते. दम कसाची कुस्ती. तर दिल्लीचं एक वादळ, एक दिल्लीचं तुफान या maharastra मध्ये धुमाकूळ घातला होता महाबली सतपाल नावाचं धरण त्याला मानत होता आणि एक दबदबा निर्माण केला होता. या maharastra ची बिजली रुस्तम हरिश्चंद्र बिराजदार मामा नावाची. हो, आणि कुस्ती ठरली 11 जानेवारी 1977 ला महाबली सतपाल विरुद्ध रुस्तम हरिश्चंद्र बिराजदार बाबा. ठेकेदाराने कुस्ती ठरवली आणि हीच कुस्ती बेळगाव मुक्कामी लागली. पण महाबली सतपाल सारख्या पैलवानवर विजय मिळाला. लपेट नव्हे तर खंडरगावावरती विजय मिळाला. दोन्ही हात वरती धरले होते आणि तमाम भारतीयाची छाती अभिमानानं फुलून आले, राष्ट्रगीत गायलं गेलं आणि कोल्हापूरकरांनी हत्तीवरनं मिरवणूक काढली, पैशानं चादर भरली होती त्या हरिश्चंद्र बिराजदार मामाची. खुडूची गाडी निघाले, गाडीकडे जावा. तर असे अनेक मल्ल. तर भारताचे पहिले हिंदकेसरी श्रीपती खंचनाळे, फार मोठा कुस्तीचा इतिहास आहे आणि अनेक पैलवानाचे साक्षीदार येत आहे. रावसाहेब अप्पा जवळून स्वतः बघितलेलं सर्व असे ज्ञानवृद्ध, तपवृद्ध, वयोवृद्ध आणि कुस्तीतले भीष्माचार्य. काही गोष्टी आप्पांकडून आप्पा आम्हालाही शिकायला मिळत आहे. हो, राजर्षी छत्रपती शाहू राजाच्या विचाराची विचारधारणा डोकीवरती घेऊन या maharastra तल्या कुस्तीला ऊर्जा देण्याचं काम यांच्या माध्यमातून समाजकार्य, देशकार्य, धर्मकार्य, नवा तरी देवकार्य चालू आहे. एकेरी पट्टाला लागलेला आहे. अविनाश आणि कब्जा घेतलेला आहे. पलीकड समोरासमोर कुस्ती, वा समोर लोकांना लावला आणि खालून निघाला. टाळ्या करा की जरा, आता नव्हे तर मग कधी. वा, अशी जबरदस्त कुस्ती चालू आहे. विनयशीलतेला नाता खाली बसलेला आहे आणि कब्जा घेतला. अविनाशला सर्वांच्या नजरा कुस्तीकडे लागलेल्या आहेत. मनोमने आता कुस्ती रमलेली आहे. कुस्ती हाच ध्यास आणि कुस्ती हा श्वास आहे. हिंद केसरी 555 live हे चालू आहे. सुरुवातीपासून अनेक कुस्त्याचे छायाचित्र टिपलेले आहे. कुस्ती प्रसिद्धी, कुस्ती प्रसार, एक सुंदर असा सोहळा या ठिकाणी चालू आहे. मोळीची पकड घेतलेली आणि मोळी ही खासियत आहे योगेश दत्ताची. अनेक डावाची अनेक पैलवानाची खासियत असते, अनेक डावाची अनेक पैलवानाची मास्तरकी असते. डावा विना कुस्ती नाही.
तर डाव आणि प्रतिडाव असलं पाहिजे, रोज नियमितपणा असला पाहिजे, अखंड साधना आणि खडतर तपश्चर्या असली पाहिजे, तेव्हा हे शक्य होत असतंय. आता कॅम्प्युटर युग आहे, धक्काधक्कीचं जीवन आहे, गतिमंताचं युग आहे. कोण कोणासाठी 10 मिनिटाची वेळ देत नाही बाबा. हो, गती असेल तर प्रगती आहे, तर याच वयात गती घ्यावा लागते.
गती तिथं प्रगती, थांबला तो संपला. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता यारो, उड़ान तो हौसलों से होती है, उड़ान तो हौसलों से होती है. गती तिथं प्रगती, थांबला तो संपला. हे कलियुग आहे, कॉम्प्युटर युग आहे, गतिमान युग आहे. आता चौदंडी खूप झालेली आहे. आपापल्या भात्यातील बाण काढा. प्रत्येक पैलवानजवळ आपलं प्रमुख अस्त्र पाहिजे, जसं की अर्जुनाजवळ होतं लक्षावर कुस्ती करा पैलवान अविनाश आणि नाता. आपण नावारूपाला आलेले पैलवान आहेत. आपली क्रेज असल्यामुळं आपली कुस्ती या मगराच्या निमगावला घेतलेली आहे. एकेरी पटकरतोय गावडे पैलवान, तेवढ्या तोला मोलाचा नाता पवार हल्ला धुडकवतोय. तर तिकडं दत्ता बोडरे आणि मोहीन पटेल कुस्ती समोरासमोर. अतिशय तगड्या कुस्त्या, तगडे पंच आणि तगडे प्रेक्षक. सर्व प्रेक्षकांचे करील तेवढं कौतुक थोडा आहे. शिवनेरी तालमीची गाडी चालली आहे. पैलवानला विनंती आहे गाडीकडे जायचं आहे. हे कुस्ती मैदान यशस्वीरित्या आपल्या सर्वांच्या सहकार्यातून पार पडतंय. कुणी तनानं, कुणी मनानं, कुणी कायेनं, कुणी वाचेनं, सदळ मनाने सदळ हाताने दान केलं म्हणून हे कुस्ती मैदान नाता पहलवान आत याचा आपल्याला विनंती आहे. अतिशय सुंदर कुस्ती आहे. दोन कुस्त्या दोन पंच. कुस्ती मैदान शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. शांतता आणि सुसज्जता मैदानला आलेली आहे. अतिशय सुंदर आणि देखणं मैदान. या कुस्तीच्या पंढरी म्हणजे मगराचं निमगाव, ज्या गावाचं नाव पैलवानाचं गाव म्हणून ओळखलं जातं.
अतिशय सुंदर कुस्त्या सुरू आहेत. पंचाचा निर्णय अंतिम आहे, माग सरायचा नाही नाथा पैलवान. न्यायदेवतेच्या हातात सर्व असतं. आणि इथं एक आनंदाची आणि खुशखबर पैलवानांसाठी, वस्तादांसाठी 23 मार्च 2025 रोजी प्रताप मगर युवा नेते इथं जाहीर करतात, एक भव्य अन्य दिव्य कुस्ती मैदान मगराच्या निमगावला होणार आहे. सर्व पैलवानांनी आणि वस्तादांनी माग सरायचं नाही पैलवान, माग सरायचं नाही, आत येऊन कुस्ती करायचे, आत वळायचं आहे, यू टर्न घ्यायचा लगेच. तगडे पंचायतीत दत्ताबाया मगर, उनका भी एक जमाना था. असे मोठे दत्ता मगर आणि छोटे दत्ता मगर यांनी अखंड maharastra आणि भारतभर गाजवलं असं पैलवान. या गावचं नाव काय ना, गणेश टाटे. एक नंबरसाठी 1000 रुपये आलेले आहेत. ते दादा पवार यांच्याजवळ देणार. दादा पवार घ्या. एक नंबर कुस्तीसाठी निकाली झाली तर कुस्तीला 1000 रुपये इनाम आलेला आहे. अतिशय सुंदर कुस्त्या, तगड्या कुस्त्या, तगडे पैलवान. तोंड आत घ्यायचा पैलवान, आपल्याला विनंती आहे. तर तिकडं दत्ता बोडरे आणि मोहीन पटेल, पंजे की पकड झाली, गर्दन खेच झाली, मंथन उकळण सगळं झालेलं आहे. आता आपल्या भात्यातील बाण काढायचा आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडली, डोक्यातील विचारानं कुस्ती सुरू आहे. दोन्हीही नावाजलेली पैलवान आहेत. ठकास महाठक कुस्ती लागलेली आहे. इकडं मोळी बार बार बांधतोय गावडे पैलवान. ज्या मोळीनं या भारताला ऑलिम्पिक मध्ये पदक दिलं, हरिश्चंद्र बिराजदार मामांचा पटशिष्य गावडे पैलवान, लक्ष्मण गावडे वस्तादचा चिरंजीव मोळी डावावर विजय झालेला आहे पंचाच्या निर्णयानुसार. इकडं मोहीन देवीदास घमे यांच्याकडून बोडरे पैलवानसाठी 500 रुपये इनाम आल्याला. इथं कुस्ती झाल्यावर घेऊन जायचा पैलवान. या गावात नावारूपाला आल्याला पैलवान दत्ता बोडरे. बापू लवटे यांच्याकडून अविनाश गावड्यासाठी 200 रुपये बक्षीस आलेला आहे. धन्यवाद दत्ता मगर.
कोणाकडून? दत्ता मगर यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आहे अविनाशसाठी. आणि राजे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आणि दत्ता बोडरे मोईन पटेल, अतिशय चांगली कुस्ती प्रेक्षकांना बघण्यासारखी झालेली आहे. आणि पंचाच्या निर्णयानुसार कुस्ती बरोबर आहे. दत्ता बोडरे, तुझं बक्षीस घेऊन जा बाबा. आणि मी कुस्ती निवेदक हनुमंतराव शेंडगे आणि माझे सहकार्य बापू बनसोडे जामगावकर आणि आमचे सोमनाथ दडस, आजची झालेली सेवा ईश्वर चरणी अर्पण करतो आणि झालेल्या सेवेला एखादा वेडा शब्द गेला असेल माफी मागतो आणि झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो. जय जय maharastra. आणि दत्ता बोडरे बशी ये. माईकवाले माईकचा ताबा घ्या.
अतिशय शांततेत.